Swami Samarth. तुम्ही धन्य आहात की तुम्ही हा देवाने पाठवलेला संदेश उघडला आहे. संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची आज्ञा आहे. हा संदेश बदलण्यास तुम्ही तुमच्यासाठी या संदेशात असलेले काही तुमच्यासाठी खास आशीर्वाद गमवू शकाल. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. आज तुम्ही निवडलेला नंबर देव तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहेत. या संधीचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यास आणि तुमचा देवावरती विश्वास असून रूढ करण्यास तुम्हाला आज्ञा देत आहे. देवाचे शब्द शांतपणे ऐका. काही दिवसापासून देव तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या जीवनाला धोका निर्माण करणाऱ्या काही व्यक्तीबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. जागृत आणि प्रार्थनापूर्वक राहा, कारण देव तुमचे रक्षण करत आहे आणि तुम्हाला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. देव नेहमी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. लक्षात घ्या, लोक धमक्या किंवा अडचणी निर्माण करत असेल तर त्यामागे तुम्ही एकटे नाही. देव तुम्हाला आश्रय आणि शक्ती आणि देवाला तुमच्या वेदना माहीत आहे, तुमचे कष्ट पाहिले आहे. तुमची पावले सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करा. मी वेगवेगळ्या रूपात तुमच्यावर लक्ष ठेवून आहे आणि तुमचे सर्व निर्णय मला मान्य आहे. मोठे कर्ज किंवा खूप दूरची वाटणारी स्वप्ने अनिश्चित पण खूप कठीण वाटू शकतात, पण आनंदाची बातमी ही आहे की मी तुमच्यासोबत आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आज आला आहे. योग्य वेळ आल्यावरती देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडतात जिथून चालण्याची तुमची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी वाटणारे कठीण पर्वत आहेत, तुमचे रस्ते मोकळे करणार आहेत. सर्व काही ठीकपेक्षा चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की सर्व काही किती सुंदरपणे तुमच्या आयुष्यात येणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही वन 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 टाईप करा.
तुम्ही खूप काळ त्रास आणि वेदना सहन केल्या आहेत. हे प्रतिकूलचे ठिकाण सोडून पलीकडे जाण्याची वेळ आली आहे. तुम्ही जे शोधत आहात ते या कठीण ऋतूच्या पलीकडे आहे. तुमचा भार देवावर सोपवा आणि मोकळे व्हा. आता विश्वास आणि पुढे जाण्याची वेळ आली आहे. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा त्या अध्यायावरती लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा वाटू शकते. देवाने तुम्हाला जे वचन दिले आहे तेही लक्षात आणा आणि विश्वास ठेवा. हार मानू नका. हा देव फसवणार देव नाही. तुमच्यासाठी त्याच्या योजना चांगल्या आहेत. देवाची वचने खरी आहेत आणि देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाही. विश्वासाने स्वीकारण्यासाठी होय, देवावर विश्वास आहे असे टाईप करा. मार्ग काढत आहे. तुम्ही जे काही मागता ते तुम्हाला मिळाले आहे आणि ते तुमचेच असेल यावर विश्वास ठेवा. जे देवावर विश्वास ठेवतात त्यांचे सामर्थ्य अजून वाढेल. ते गरुडासारखे पंख घेऊन वर यशाच्या शिखरावर चढतील. ते धावतील आणि थकणार नाहीत, चालतील आणि खाली पडणार नाही. तुम्ही देवाला प्रार्थना करा, देव तुमच्या प्रार्थना ऐकतील. देवाला म्हणा, मला माहीत आहे की मला पूर्णपणे तुमच्या संरक्षण आणि प्रेमाबद्दल खूप आभारी आहे. मला माहीत आहे की तू नेहमी माझ्यासोबत आहात, की मला माहीत आहे तुमची शक्ती माझ्या कमकुवतपणावर परिणाम करते. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम करा आणि तुझ्या विश्वास ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोण. तुमचे जीवन खऱ्या आनंदाने आणि उबदारपणाने जाईल. तुमच्या सभोवतालचे दैवी प्रेम प्रतिबिंबित करेल. हे प्रेम तुमच्या आत्म्याचे पालनपोषण करेल आणि तुम्हाला खरा आनंद देईल. धन्यवाद.